नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. त्यासाठी आपण इथे मी इथे बटाटे धुवून घेतले. आपण हे उकडून घेऊया. आपण इथे 4 शिट्टे करून घेणार आहोत बटाट्याच्या. आपण इथे पीठ मळून घेऊया. इथे पीठ चाळून घेतले. आपण यात थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आपण इथं थोडं थोडं पाणी टाकून हे सगळं मिक्स करून घेऊ. इथे थोडंसं तेल टाकून घेतलंय. हे पहा, आपलं पीठ मळून झालंय छान. मसाला काढून घेऊया. मी इथे मिरची, लसूण आणि आलं घेतलंय, ते आपण बारीक करून घेऊया. बटाटे उकडलेत आपले. आपण आता चटणी बनवून घेऊया. आपण इथे चटणी करून घेऊया. मी इथे थोडीशी मोहरी, जिरे आणि कांदा परतून घेऊया. आपण इथे थोडीशी हळद टाकली आहे. हा मसाला टाकूया, थोडासा गरम मसाला मिक्स करून घेऊया. आपण इथे बटाटे टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया, कोथिंबीर टाकूया. आपली चटणी तयार आहे. आपण आता पराठे बनवूया. आपण इथे असं करून घ्यायचे वाटीसारखं. यात आपण चटणी टाकून घेणार आहोत. पहा, असं. आता आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. आपण हा पराठा लाटून घेऊया. हे पहा, आपला पराठा झालाय लाटून. आपण आता हा भाजून घेऊया. हे पहा, आपण यावर तूप लावून घेऊया. हे पहा, आपला पराठा छान झालाय. आपला पराठा तयार आहे. आपला पराठा तयार आहे.